किसान सभेच्या नेतृत्वाखाली कॉम्रेड सदाशिव साबळे, नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ, त्याचबरोबर विद्रोहीचे स्वप्नील धांडे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ओमकार नवाळी अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली गेले 4 दिवस जो इथे महामुक्काम सत्याग्रह सुरू होता त्याला आज खूप चांगल्या ताकदीने यश आलेलं आहे. या लढ्यामध्ये अनेक सहकारी सामील झाले. त्यामध्ये मुख्यतः हिरड्याची खरेदी सरकारने सुरू करावी आणि आधारभाव जाहीर करावा ही मागणी आम्ही लावून धरलेली होती. आज नाशिकवरून आदिवासी विकास विभागाच्या वतीने आणि आदिवासी सोसायटीच्या जे प्रमुख आहेत त्यांच्या वतीनं पत्रव्यवहार आपल्यापर्यंत प्राप्त झाला आणि या महिन्याच्या शेवटपर्यंत पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून 15 फेब्रुवारीपर्यंत अशा प्रकारचा भाव जाहीर केला जाईल आणि या हंगामामध्ये बाळ हिरड्याची खरेदी चालू होईल अशा प्रकारचं लेखी देण्यात आलं. हा या आंदोलनाचा खूप चांगला विजय आहे. दुसरी जी मागणी भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे बांधून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी द्यावं ही प्रमुख मागणी आम्ही लावून धरलेली होती. त्या संदर्भामध्ये सर्वेक्षणाची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्याबद्दलचा जो अहवाल आहे तो वर पाठवण्यात आला अशा प्रकारचं लेखी आजच्या या आंदोलनामध्ये देण्यात आलेला आहे. आम्ही आग्रह धरलेला आहे की जो प्रस्ताव तुम्ही दिला तो खुला करा, सर्व ग्रामपंचायतीला, संबंधित विभागांना आणि संघटनांना त्याच्यावर आपली मतं मांडू द्या, त्याच्यामध्ये सुधारणा करा. प्राथमिक अहवालच चांगला गेला म्हणजे बुडीत बंधारे प्रस्ताव हा अधिक अचूकपणाने आपल्याला करता येईल आणि त्या ठिकाणच्या आदिवासींना न्याय देता येईल. या व्यतिरिक्त गायरानाच्या तळाच्या जमिनी आहेत, दारिद्र्यरेषेचे अर्ज आहेत, त्याचबरोबर हिरड्याच्या नोंदी या प्रत्यक्षपणाने सातबारावर लावण्याच्या आहेत. याबद्दल खूप सकारात्मक निर्णय माननीय तहसीलदार साहेब इथे आले, आदिवासी विकास प्रकल्पाचे अधिकारी ते सुद्धा या ठिकाणी आले, त्याचबरोबर हिरडा ज्या खरेदी केला जातो त्या संदर्भातले अधिकारी या ठिकाणी आले, त्यांच्या समोर या ठिकाणी बैठक झाली. आपल्या सर्व संघटनांचे काही मित्र सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झालेले होते, विशेषतः सतीशराव भांगरे, डॉक्टर संदीप कडलक, आमचे संदीप दराडे असे सुद्धा कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. विजेचे अनेक प्रश्न, रस्त्याचे प्रश्न सुद्धा या मंडपामध्ये सोडवण्यात आले. एकंदरीत हा सगळा जो अट्टास सदाशिव साबळे, नामदेव भांगरे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी लावून धरला होता त्याचं एक यशस्वी अशा प्रकारचं समापन झालेलं आहे. या मागण्या मान्य झाल्या, लढतं की मिळतं हे सिद्ध झालं. पुन्हा एकदा श्रमिकांच्या एकजुटीचा विजय झालेला आहे. ज्यांनी सर्वांनी सहकार्य केलं मी त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
गेल्या 6 जानेवारीपासून अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने एकूण 35 मागण्यांसाठी जो काही मुक्कामी सत्याग्रह या ठिकाणी आयोजित केलेला होता, या सत्याग्रहामध्ये हिरड्याच्या एकूण 13 मागण्या होत्या, परंतु ते 13 मागण्याबरोबरच या आदिवासी भागामध्ये अनेक गावांमध्ये आजही स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर अनेक आदिवासी बांधव आमच्या अंधारात जगतायत. त्या ठिकाणचा विजेचा प्रश्न होता, सडलेल्या पोलचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता, हेही प्रश्न या ठिकाणी घेतले आणि त्याही प्रश्नांचे प्रस्ताव या ठिकाणी आम्ही आमच्याकडे वीज कंपनीच्या कार्यालयाकडून सादर झाले. परंतु प्रामुख्याने हिड्याची जी काही लढाई आहे, ज्या दिवशी आमच्या हिड्याच्या झाडाची नोंद 7/12 उतार्यावर या शेतकऱ्याच्या होईल आणि ज्या दिवशी त्या शेतकऱ्याला हमीभाव मिळेल त्याच दिवशी खऱ्या अर्थानं आमच्या या शेतकऱ्याला न्याय मिळाला असं आम्ही गृहीत धरू. परंतु अधिकाऱ्यांनी जो काही सहकार्याची भूमिका दाखवली, या सगळ्या भूमिकेचा आदर करून आजचं आंदोलन या ठिकाणी समाप्त केलं.